नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण कोकणात माशाचे कालवण कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर इथे मी मासे स्वच्छ धुवून त्यांना मीठ लावून ठेवले आहे. मीठ लावल्यामुळे मासेही चविष्ट लागतात, शिवाय कालवणाला पण छान चव येते. तर आता कालवणासाठी लागणारा मसाला पाहूयात. तर इथे मी एक नारळ खोवून घेतला आहे, दोन चमचे धने, अर्धा चमचा हळद आणि थोडासा कांदा. सुक्या मिरच्या मी दहा पंधरा घेतल्या आहेत. मच्छीचे कालवण जरा तिखटच असते. आणि फोडणीसाठी अर्धा कांदा बारीक चिरून. हे सर्व वाटण आता बारीक वाटून घेऊयात. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाले की कांदा टाकून परतून घेऊयात. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की वाटण घालून घेऊयात. मच्छीचे कालवण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यमच ठेवायचे. त्यानंतर एक उकळी येण्याची वाट पाहूयात. ही पहा, छान उकळी आलेली आहे. आता आपण मासे सोडून घेऊयात. मासे सोडून झाले की मंद गॅसवर एक दहा मिनिटे कालवण उकळून घेऊयात. एक वेळ जरा कालवण ढवळून घेऊयात. मच्छीचे कालवण हलक्या हातानंच ढवळायचे, नाहीतर मच्छी मोडली जाते. मच्छीला मीठ लावलेले होते, त्यामुळे मीठ बघूनच घालायचे. कालवणाला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण कोकम घालूयात. इथे मी दहा कोकम घेतली आहे. मच्छीचे कालवण आंबट तिखटच छान लागते. मच्छीच्या कालवणात कोकम शेवट घालायची आणि एक दोन मिनिटे उकळी आणायची. आणि सुरुवातीला कोकम घातली तर कालवणाचा रंग काळपट बनतो. अशा प्रकारे कोकण्या पद्धतीचे मच्छीचे कालवण तयार झाले. अशा प्रकारे कालवण आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.